तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जातोय खेकडे पकडायला. इकडे मनुदादा आहे आणि मनुदादाने आहे ना एक साधारण वीस ते पंचवीस झिली असतात ना, तर ती टाकून ठेवली आहेत. तर ती डायरेक्ट आपल्याला उचलायला उचलायला जायची आहेत. तर बघूया आपल्याला काय काय भेटतंय ते आज. किती खेकडे भेटतील आपल्याला आपण नाही सांगू शकत, पण गॅरंटीड भेटतील हे आपल्याला माहिती आहे. आणि झिली टाकतानाचा व्हिडिओ आपल्याला करायला नाही भेटला, पण झिली उचलण्याचा आहे ना व्हिडिओ आपल्याला करायला भेटतोय. तर चला मग बघूया किती अजून आपल्याला खेकडे वगैरे भेटत आहेत. आणि अजून एक गोष्ट, जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, आमचे हे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, तर एक गोष्ट करायला अजिबात विसरू नका, सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच्या लगेच पोहोचतील. जसं आम्ही लगेचच्या लगेच एक कोरा करकरीत व्हिडिओ अपलोड करू. तर चला मग आता डायरेक्ट जाऊया झिली उचलायला. तर आता आपण पहिला झिला उचलतो आहे.
फेल गेला.
फेल गेलेला आहे पहिलाच, काय हरकत नाही. बघूया आता. बाजू बाजूक टाकलायस की
भरपूर आहेत ना. नंतर हे दुसरा पण काय
दुसरा पण फेल गेलेला आहे अशा तऱ्हेने. अरे बापरे, डोक्यात टेन्शन आलाय माझ्या आता. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तिसरा बघूया. ए पडला झिला,
नाही नाही
फिरला झिला आता. का आला? हाय
नेमकं झिला नाही.
बघा, पाडू नकोस फक्त. I I I so केवढा बायता, एवढी साईज असता की काय म्हणतोस काय.
ह्याच्यापेक्षा मोठी पण असतात.
तर पहिली भवानी आपली ही बघा, एका डेंगेवाली.
इकडे गावले.
हॅ आता परत टाकणार, परत रात्री उचलणार की
रात्री एकदा उचलणार अजून एक राऊंड आहे रात्री. रात्री कुठला आहे ना बिला तर बाहेरच पडतो. ह्या उचलला नाही
उचललंच वाटतं.
नाही.
आय हे बघा, अरे दुसरा दुसरा म्हणून दादा गॅरंटेड पेटवणार आहे असं वाटतंय माझं आता. किती जिली आहेत आपली? चोवीस ना?
चोवीस.
चोवीस जिली आहेत, दोन डझन. मी तुम्हाला ऑलरेडी बोललो होतं की भेटणार आपल्या दोन. किती जिली फुकट गेली आपली?
दोन दिली पहिले.
दोन पहिली की तीन काहीतरी फुकट गेली आपली. पण त्याच्यानंतर माझं पण कॉन्फिडन्स जरा थोडं ढासळलो होतो, कमी आलो होतो. पण त्याच्यानंतर माझं वाटलं भेटत अशी, कारण म्हणून आता माझं बोललो होतो तू घाबरू नकोस भेटणार. त्याच्यानंतर जरा भेटल्यानंतर माझं वाटलं की हा भेटत नंतर. तर बघूया अजून किती भेटत आहेत. त्या ठिकाणी हे बघा दोन पक्षी आहेत, ते दाखवतो तुम्हाला.
हे बघा दिसतायत काय, झूम एवढंच होत आहे. तर चला जाऊया आता अजून आपण किती खेकडे भेटतायत आपल्याला ते बघायला जाऊया. फेल. हे सगळे रात्री रात्रीसाठी आहेत वाटतं खास.
हम्म.
ते कोंबडीचे पाय आहेत ना,
हम्म.
इकडे बघ दिसताय काय? हाय हाय पडली की नाही ना? हाय छोटी आहे पण हे असं ना चवलय भारी असतं. तर अजून एक गोष्ट, अजून झिला उचलायच्या अगोदर तुम्हाला सांगतोय, तुमच्यासाठी खास एकदम खास, तर तुम्हाला खेकडे वगैरे हवे असतील किंवा अजून तुम्हाला मासे वगैरे जरी हवे असतील ना तर मनुदादा आहे ना तुम्हाला नक्की देईल. तर मनुदादा नंबर सांग तुझा, contact सांग.
Contact nine six seven three हां zero nine zero two double zero.
Nine six seven three पुढे zero nine zero two double zero. तर ह्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमच्या स्क्रीनवर पण मोबाईल नंबर दिसत असेल तर नक्की कॉन कॉन्टॅक्ट करा. तर त्या बदल्यात अजून एक खे खेकडा आपल्याला भेटलेला आहे. म्हणजे मासे हवे असतील तर मासे, खेकडे हवे असतील तर खेकडे. फक्त एवढंच, अशी घरपोच सुविधा वगैरे ही केलेली नाही अजून. म्हणजे मुंबई असू दे किंवा पुणे असू दे तर बाहेरच्यांना नाही भेटणार. रत्नागिरीचे जे लोकल असतील ना तर त्यांना नक्की भेटून जातील. हाय वाटतं त्याच्यात, हाय नाही तर चला नक्की कॉन्टॅक्ट करा मनुवादाला जर हवे असतील तर तुम्हाला. या पण जिला फेल. किती जिले उचलला आपण?
सात आठ झाले असते. बस.
हाय दिसत तर नाही आहे,
नेला पाय नेला.
नाही ना आताच नेल्यान.
हम्म.
हे बघा ह्याच्यातला आहे ना पायच नेला एका कुर्लीने, म्हणजे खेकड्याने. त्याच्यात पण नाही. पटापट आपण जिली उचलतो आहे. ह्या लहान आहेत वाटतं जिली.
ही लहान आहे, मोठी पाहिजे होती.
किती झी किती जिली पकडली रात्रीची चांगली भेटतील काय?
हम्म. इकडे कसं रात्रीच्या बिलातून बाहेर रात्रीचे पडतात ना.
हां पडला वाटतं.
नाही एक कुर्ली असली की समजतं रे आतमध्ये.
हाय, ही बघा केवढी आहे ती.
हे बाई लाकेरी पाहिजे होती ना, हे बघ लाकेरी.
कुठली लाखेरी
आता उलटी आता नेमकी झाली नाही.
ही की एका डेंगेवाली की
हम्म नाही, ती ती वाटतं.
ही लाखेरी का ही?
हम्म.
हम्म, ही बघा.
हे अजून तिकडे दोन आहे, तिकडे
काही दोन आहेत.
तिकडे दोन.
जायचं काय ना
ये दाखव रे. त्याच्यात जरा मी पाणी टाकतो, पण पाणी नाही टाकलं आता.
का?
आता ते तुका व्हिडिओ दाखवायचे ना.
असं आहे काय? टाका तू असं ना काय.
ना कसं पाणी नाही टाकलंस ना तरी मोडतो त्याच्यामध्ये.
हा ह्याच्यात गॅरंटेड असली पाहिजे.
हाय हाय.
हा
आई शपथ पडली रे. आता पाय गेलो माझा खाली आणखी. पडली, चांगली होती मोठी. येत येत चांगली होती मोठी.
भेटतात ना. या ठिकाणी हे बघा पाणी जे वाह म्हणजे मधीच हे होत आहे ना, इथे मासे पण खूप आहेत. म्हणून तुम्हाला मी आधीच बोललो की मासे वगैरे हवी असतील तर म्हणजे खेकडे सुद्धा आणि मासे सुद्धा पण इकडे पण भेटली पाहिजे.
मला नाही सगळं.
ह्याच्यातले नेल्या,
हम्म.
चल असू दे. इकडे दोनच आहेत ना.
दोन.
हे बघा पाणी तुम्हाला आहे ना मध्येच हे होताना दिसत असेल. पाहुणमध्ये मासे पण खूप आहेत. एक दिवस येऊया मासेमारीला पण. काय म्हणू आता,
हा
एवढं पण निराश व्हायला नाही झालं. भेटले आपल्याला. किती भेटले तरी पण सात आठ भेटलेत का?
पाच पाच अजून
किती? पाच. पाच खेकडे भेटले आहेत. तर अजून पण भेटतील, बघूया. अजून किती आहेत? दोन,
दिले भरपूर आहे. पाच सहा आहे.
सहा झिली आहेत. तर त्या सहा जिल्ह्यांमध्ये अजून किती भेटतात ते बघूया आपल्याला. I hope आपल्याला खूप भेटतील. सहा जिल्ह्यातून सहा भेटतील. म्हणजे त्या ह्याच्यात पण दोन्ही ह्याच्यात होते, पण ते काय झालं काय माहीत ना, ते दोन्ही पण म्हणजे उचलण्याची टेक्निक जरा बदलली, त्यामुळे जरा, आणि कसं माहीत आहे थोडा ना चिखल होता पायाखाली, त्यामुळे जरा ते पडलेत. बॅलेन्स म्हणजे तोल गेल्यामुळे. बघूया आता अजून किती भेटतात आपल्याला. इकडे पण नाही फेल असू ते फेल.
चल गेला.
हा बघा, हा खाडी भाग आणि ह्याच्या पलीकडे फणसोप ना रे, मागलाड, ह्याच्या पलीकडे मागलाड.
मागला.
आणि पूर्णपणे आता ना खाडी सुकली आहे पूर्णपणे. हाय ना, छोटी आहे. त्या मस्त केलं नाही रे. हा हा हा, जबरदस्त. आई शपथ, त्यांच्या एवढीच आहे ही पण. हाय ती अशी एकदम आहे ना.
बारके
आता तुम्ही बघितलं असाल नसाल असाल की नसाल मला माहीत नाही, पण एकदम असं फास्ट ओढायला लागतं, नाहीतर ती खेकडा, नाहीतर तो खेकडा गेलाच पाण्यातून बाहेर, मग डायरेक्ट जाळ्यातून बाहेर.
पाण्यातून बाहेर.
नाही सोड. हाय हाय हाय, छोटी आहे ना.
हम्म.
किती आहेत अजून?
एकच आहे.
डायरेक्ट घेऊन येशील ना? नाही ना, असू दे. मग त्याला विचारूया आता किती खेकडे भेटले. तर किती खेकडे भेटले?
नऊ भेटले.
हे बघा, नऊ खेकडे भेटले आपल्याक. हे बघा, सगळे लहान मोठे धरून. तर चला मग आता संपलीत ना, एवढीच ना?
हो.
तर एवढीच भेटलीत. आपण ह्याच्या अगोदर आहे ना कोंबडीचा जो भाता असतो, म्हणजे जे आपण मटण सोलतो ना, तर त्याचा वापर करून आपण खेकडे पकडले होते. पण आत्ता आपण आहे ना कोंबडीचे पाय वगैरे असतात ना, पाय पायच म्हणा, तर ते पकडून आपण म्हणजे ते बांधून आपण खेकडे पकडले. नवीन म्हटलं तरी चालेल, पण ह्याच्यापेक्षा पण जास्त का म्हणजे एकदम तुम्हाला काय हवं असेल ना तर बकऱ्याचे कान लावा. खेकडे आहेत ना बिला बिलात ना बाहेर येऊन ते चा खायला येतील, नक्कीच गॅरंटेड. तर चला मग कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.